जय शिवराय मित्रांनो, जर आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणाचा अर्ज केला असेल घरातील महिलांचा, अजून त्यांना जर पैसे खात्यामध्ये आले नसतील तर त्यासाठी काय उपाय करायचा आहे, काय कारण असू शकते, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवाजामध्ये आपल्याला व्हिडिओचे काही प्रॉब्लेम आले तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण महिलांच्या कमेंट आल्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तर तो बाहेर असताना मी बनवत आहे. तर आता पहिल्या वेळेस ज्यांनी अर्ज केले आहेत तर ते अर्ज एकतीस जुलैचे पाहिजे, ज्या महिलांना पैसे येणार आहेत असे, कारण सरकारने सांगितलेले आहे की जे महिला एकतीस जुलैपूर्वी अर्ज करतील त्यांना जे तीन हजारचा हप्ता आहे तर ते येणार आहे. म्हणजे सुरुवातीला काही लोक म्हणत होते की दीडच हजार येणार आहे, पण सरकारने पुढचा म्हणजे सुरुवातीचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता हे दोन हप्ते सोबत दिलेले आहेत. त्यामुळे एकूण जी रक्कम झालेली आहे दीड दीड हजाराची तर ती तीन हजार मिळून आता महिलांच्या खात्यामध्ये दोन दिवसापासून जमा होण्यास सुरुवात झाली. तर आता याचा कालावधी किती असणार आहे मित्रांनो, तर सतरा तारखेपर्यंत म्हणजे उद्याच्या येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत जी रक्कम आहे तर ती महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता आपण बघून घ्या आपण अर्ज कुठल्या तारखेला केलेला आहे. जर एकतीस जुलैपूर्वीचा अर्ज असेल तर आपल्याला जे पैसे आहेत तर ते येणार आहे. त्याचबरोबर आता नेमका अर्ज भरताना काही चुका झालेल्या आहेत का किंवा अर्ज भरणाऱ्यांनी काही रिजेक्ट झालेलं सांगितलं नाही का, तर याच्याविषयी माहिती बघूया. तर मित्रांनो, जर आपला अर्ज मंजूर किंवा अप्रूव्ह झालेला असेल तर ना त्यामध्ये अर्ज भरणाऱ्याची चुकी आहे ना गव्हर्नमेंटची चुकी आहे. त्यामुळे आपण जो अर्ज केलेला आहे तर तो कुठल्या तारखेला केलेला आहे याची खात्री करून घ्या. त्याचबरोबर अर्जाचा काही त्रुटी असल्याचा एस एम एस आपल्याला आलेला असेल तर त्याची पूर्तता करा. आणि आता यापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की ज्यांचे अर्ज लवकर मंजूर होत नाही त्यांनी काय करायचं, तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ते बघून घ्या, म्हणजे आपल्याला जे पैसे आहेत तर ते मिळतील. आता जवळपास राज्यामध्ये एक कोटी पस्तीस ते चाळीस लाख महिलांचे जे अर्ज आहे तर ते एक जुलैपूर्वी झालेले होते. त्यामध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस लाख महिला ज्या आहेत तर त्यांचे आधार कार्ड हे बँकेला सीडिंग नाही. आता काही मित्रमैत्रिणी म्हणतील की आमचे आधार कार्ड लिंक आहे, आम्ही बँकेत जाऊन थंब देऊन पैसे काढून घेतो. तर मित्रांनो, थंब देऊन पैसे काढणे हा वेगळा प्रकार आहे, आधार बँकेला लिंक असणे हा वेगळा प्रकार आहे आणि आधार बँकेला सीडिंग असणे, महाडीबीटी सीडिंग असणे हे महत्त्वाचं आहे. जर महाडीबीटी आपला आधार कार्ड सीडिंग असेल तर आपल्याला या योजनेचे पैसे शंभर टक्के येणार, फक्त यामध्ये आज येतील, काही महिलांना उद्या येतील. त्याचबरोबर आता अर्ज भरण्याची चुकी नाही आणि आपण जे सीडिंग केलेले आधार कार्ड आहे तर ते कुठल्या बँकेचे आहे तर ते देखील आपण पुढे बघणार आहोत. कसं बघायचं, घर बसल्या देखील बघता येतं आपल्याला आहे का नाही, जर नसेल तर काय करायचे ते देखील सांगतो. त्यामध्ये आता ज्या पंचवीस ते सत्तावीस लाख महिलांचे आधार प्रमाणीकरण किंवा महाडीबीटीमध्ये आधार बँकेला सीडिंग नाही अशा महिलांना आता ते आधार कार्ड सीडिंग करून घेणे गरजेचे आहे.
त्याचबरोबर आता ज्या महिलांनी आत्ता अर्ज केलेले आहेत या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये, तर त्यांचे अर्ज आता पेंडिंगच दाखवत आहे, त्यांचे अर्ज जे आहेत तर ते अप्रूव्ह होत नाही. तर आता बघूयात आपण कशाप्रकारे आपलं आधार कार्ड बँकेला सीडिंग आहे का नाही. त्यासाठी आता ही संपूर्ण प्रोसेस मी आपल्याला फोनवर दाखवतो, कारण महिलांकडे कुठल्याही प्रकारे लॅपटॉप किंवा कम्प्युटर अवेलेबल नसते. गुगलमध्ये जाऊन आपण my Aadhaar U I D A dot G O V अशा प्रकारे वेबसाईट सर्च करू शकता. सर्च केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी कुठेही क्लिक न करता इथे लॉग इन आहे, एक फिंगरप्रिंटचं ऑप्शन दिलेलं आहे किंवा स्टिकर आहे, तर खाली लॉग इन नावाचं जे बटन दिसत असेल तर त्यावरती क्लिक करा. तर यामध्ये बायोमेट्रिक लॉक, आधार, बरेच सारे ऑप्शन आहे. तर इतर कुठल्याही ऑप्शनवरती क्लिक न करता आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले स्टेपच फॉलो करा, म्हणजे आपले जे आधार कार्ड आहे तर ते सुरक्षित राहील. त्यासाठी लॉग इन करण्यासाठी तिथे लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन केल्याच्यानंतर आपला आधार क्रमांक, ज्या महिलेच्या नावाने अर्ज केला आहे त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. कॅप्चा असेल खाली, कॅप्चा व्यवस्थित बघून भरा, म्हणजे अडचण आपल्याला ओ टी पी येण्यासाठी अडचण येणार नाही. आता यामध्ये आधारला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे. ओ टी पी यायलाच पाहिजे तर आपलं आधार कार्ड जे आहे तर ते सीडिंग आहे की नाही समजणार आहे. तर आपण लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी माहिती फिल केली आहे. आता ओ टी पी येण्याची वाट बघत आहोत. वेबसाईट लोडवर असल्यामुळे काही महिलांना या ठिकाणी टाईम देखील लागू शकतो, त्यामुळे पुन्हा एकदा ट्राय करायला पाहिजे. तर आपण बघू शकता अजून देखील ओ टी पी जो आहे तर तो आलेला नाही, तर पुन्हा एकदा रिडायरेक्ट झालेला आहे. तर आता या ठिकाणी परत एकदा आपल्याला लॉग इन करून बघायचं आहे. जोपर्यंत लॉग इन होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढच्या स्टेप ज्या आहेत तर त्या समजणार नाही. तर पुन्हा एकदा लॉग इन बटनावरती क्लिक करून आता आपला जो आधार कार्ड आहे तर तो टाकून घ्या. कॅप्चा टाका. कॅप्चा टाकताना थोडीशी काळजी घ्या, कॅप्चा चुकीचा असल्या कारणाने देखील रिडायरेक्ट जे आहे तर ते रिटर्न करतं. तर महिलाचा मोबाईल नंबर जो आहे तर तो आधार कार्डला लिंक असणे यामध्ये गरजेचे आहे ओ टी पी येण्यासाठी. तर आता पुढची प्रोसेस बघण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर अशा प्रकारे आता इथे माहिती भरलेली बघू शकता आपण, ओ टी पी आलेला आहे. तर ओ टी पी या ठिकाणी फिल करून लॉग इन बटनावरती क्लिक करा. आपण ज्या ठिकाणावर सुरुवात केली होती त्याच पेजवरती आपण जाणार आहोत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. त्या ठिकाणचे जे ऑप्शन आहे जोपर्यंत आपण लॉग इन करत नाही तोपर्यंत अनेबल होत नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा काय करायचं आहे पुढे. आता ओ टी पी व्हेरिफिकेशनसाठी देखील जो एक मिनिटाचा कालावधी आहे तो कंप्लीट झाल्याशिवाय काही वेळेस लॉग इन जे आहे तर ते होत नाही. आता ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही, पण ज्यांना पैसे आलेले नाही त्यांनी बँक आधार कार्ड सीडिंग करून घेणे गरजेचे आहे. त्यावेळेलाच त्यांना जे हप्ता आहे तीन हजाराचा किंवा दोन हप्ते आहेत तर ते येणार आहे. आणि काही महिला म्हणते की आमचं पोस्ट खात्यात देखील खातं आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, जे पोस्ट बँकेचे खाते आहे तर ते ॲक्टिवेट होऊन जातात.
सहा महिने झाले तर ते अकाउंट डिॲक्टिवेट किंवा इनॲक्टिवेट होऊन जाते. त्यामुळे त्यावरती एकदा के वाय सी करून आपला अकाउंट चालू करून घ्या. त्या ठिकाणी जरी पैसे असले तरी ते अकाउंट ब्लॉक किंवा बंद ठेवण्यात आलेले असते. तर बघू शकता आपण परत एकदा त्याच पेजवर आलेलो आहे. बँक आधार सीडिंग ऑप्शन दिसत असेल खाली, त्यावरती क्लिक करा आणि आपण बघू शकतो या ठिकाणी आता या महिलेचे जे बँक आहे तर ती कुठली आहे, बँक ऑफ बडोदा आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे. तर आता या महिलांना जे पैसे आहेत तर ते देखील आलेले आहे. पण मी आपल्याला दाखवलं की अशा प्रकारचा बँक अकाउंट जे आहे तर ते सीडिंग असल्यावरती ॲक्टिव्ह होतं आणि बँक कुठली आहे तर ते देखील येतं. आता काही महिलांना असं दाखवून देखील पैसे आले नसतील तर त्यांनी काय करायचं, तर आपण ज्या बँकेत आता इथं दिसत आहे तर ती बँकेत जाऊन स्टेटमेंट घेऊन या किंवा दोन दिवस दम काढा. सतरा तारखेपर्यंत आपल्याला अकाउंटमध्ये पैसे जे आहेत तर ते ऑटोमॅटिक जमा होणार आहे आधार सीडिंग. तर व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील समजणार आहे काय प्रोसेस करायची आहे. यामध्ये आणखीन एक गोष्ट मित्रांनो, जर आपण आत्ता आत्ता अकाउंट खुलले असेल या योजनेचा लाभ घेण्यासाठी तर ते अकाउंट काय लवकर सीडिंग होणार नाही. काही महिलांचे झाले असेल त्यांनी लवकर उघडलेले असतील, पण ज्यांचे अकाउंट अजून सीडिंग झाले नाही त्यांनी सरळ पोस्ट खात्यामध्ये जावे, पोस्ट ऑफिसमध्ये जाणे, I B P S किंवा पोस्ट बँक खातं जे आहे तर ते ओपन करा. काही भागामध्ये ताबडतोब अकाउंट नंबर दिला जातो, त्याचबरोबर काही ठिकाणी दोन दिवसामध्ये जे अकाउंट नंबर आहे तर ते येणार आहे. आता काही महिला म्हणते की आम्ही दुसरं अकाउंट दिलं आहे, तर मित्रांनो जरी दुसरं अकाउंट दिलेलं असलं तर आपले दोन तीन खाते असेल त्यापैकी कुठलंही अकाउंट बँक सीडिंग झालेले असेल आधारला तर त्याच खात्यामध्ये पैसे येणार आहे. आता बऱ्याच साऱ्या महिला गोंधळून जातील की आम्ही अकाउंट दिलंच नव्हतं, तरी देखील तुम्हाला पैसे भेटणार आहे. फक्त जी बँक सीडिंग आहे त्याच खात्यामध्ये, जर तेच दिलं असेल तर अतिउत्तम, नसेल दिलं तरी देखील आपल्याला लाभ भेटणार आहे. फक्त कुठल्या की जी बँक आधारला सीडिंग आहे त्याच बँकमध्ये आपल्याला पैसे जे आहेत तर ते येणार आहे. त्यामुळे आधारला बँक सीडिंग करून घ्या लवकरात लवकर. आणि ज्यांचे आता सीडिंग होण्याची शक्यता जी आहे तर ती खूप दूरपर्यंत आहे किंवा दहा पंधरा दिवस लागतील, त्यांनी सरळ पोस्ट खात्यात जाणे किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाणे, त्या ठिकाणी डिजिटल पोस्ट बँकेचं अकाउंट ओपन करून घ्या. नाहीतर जर अकाउंट ओपन असेल तर त्याचे के वाय सी करून घ्या, म्हणजे आपल्याला जे तीन हजाराचा लाभ आहे तर तो भेटणार आहे. आणि जर आपण आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला वेळेत देण्याचे काम जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून केले जाते. धन्यवाद.